दर्शक हो नमस्कार, आपण पाहत आहात समर्थ न्यूज. मी विष्णू धावडे. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध अशा नवदुर्गांची, म्हणजेच ज्या महिला आहेत, युवती आहेत, यांनी आपल्या कलागुणांचा ठसा आहे त्या विविध क्षेत्रात तो उमटवून यशाला गवसणी घातलेली आहे. अशा महिला असतील किंवा युवती असतील ज्या विविध क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्या मुलाखती घेत असतो. आज आपण अशीच एक मुलाखत घेणार आहोत जिने पॉवर लिफ्टिंगमध्ये गोल्ड मिळवलेलं आहे आणि नॅशनल लेवलला तिने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव आहे ते पोचवलेलं आहे. अशीच आपल्यासोबत आहे तेजल बागडे. तेजल, तुझं स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
मला सांग की तुझं जे बालपण होतं ते कशा प्रकारे तू अनुभवलंस?
माझं बालपण झालं पोयरे हे गाव होतं, तिथे आम्ही माझं बालपण गेलं. म्हणजे माझे बाबा शिक्षक होते, त्यामुळे आम्ही तिथे भाड्याने राहायचो. तर शिक्षण माझं तिथे गेलं पहिली ते तिसरीचं प्राथमिक शाळेला. त्याच्यानंतर आम्ही तिकडून आचरा या गावी आलो राहायला. तिथे शिक्षण माझं मराठी शाळेला चौथी ते सातवीपर्यंतचं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही आचरा हायस्कूलला ॲडमिशन घेतलं. त्याचं न्यू इंग्लिश स्कूल आचरा, तिथे आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि तिथे आचऱ्यामध्येच कॉलेज केलं 11वी 12वी. त्याच्यानंतर मग 12वीनंतर काय करायचं, मग मला शिक्षिका व्हायचं होतं मोठं होऊन. त्यामुळे मग मी सर्व व्यक्तिमत्वाचे पैलू पार पाडणारे मिठबाव कॉलेज म्हणजे KMS अध्यापक विद्यालय इथे ॲडमिशन हवं होतं. तर मला इथे रामेश्वरच्या कृपेने ॲडमिशन मिळालं आणि मी सध्या मिठबाव कॉलेज KMS अध्यापक विद्यालय येथे शिकत आहे.
तुला पॉवर लिफ्टिंगची जी आवड होती ती कशी निर्माण झाली?
पॉवर लिफ्टिंगची आवड निर्माण झाली कारण 12वीनंतर आम्ही सुरुवात केली. म्हणजे आचरा गावमध्ये हुतात्मा भाऊ कोयंडे इथे जे स्मारक आहे तिथे जिम सुरू झाली होती. मनीष सर यांनी सुरू केली. तर आम्ही फिटनेससाठी जस्ट गेलो होतो, तिथे ॲडमिशन घेतलं. तर तिथून मग आमचे जे सर होते मनीष चव्हाण यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले. पॉवर लिफ्टिंग म्हणजे काय, काय काय असतं त्यामध्ये, आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो, त्यामधून आपल्याला स्कोप आहे किंवा खूप काय काय त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यामुळे मग आम्ही त्यात उतरलो, सहभागी झालो. सर्वात प्रथम म्हणजे जामसंडे येथे स्पर्धा आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये सिलेक्शन करायचे होते. म्हणजे कोणाकोणाला किती माहिती आहे किंवा कोणाकोणाला काय जमतं, कोण कोणत्या गटात सूट होईल, त्यासाठी मार्गदर्शन करायचं होतं. तर आमचे सर आहेत जे मनीष चव्हाण सर, ते बोलले की तू उतर, करून बघ एकदा.
मग माझे आई-वडील मला सांगायचे की तू कर एकदा. मग मी म्हणायची मुलगी आहे कसं करू काय, कशाला उगाच, माझ्या माझ्या फिटनेससाठी मी फक्त जिम करेन.
बरोबर.
तर माझे आई-वडील बोलले असं नाही आहे की तू करू शकत नाही, तू एकदा ट्राय तरी कर. मग ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सपोर्टमुळे आणि आमचे सर त्यांच्या सपोर्टमुळे आम्ही जामसंडे येथे आलो. तिथे आमचं सिलेक्शन झालं. ते बोलले ही मुलगी करू शकते, मग हिला अजून आपण
हो सर.
प्रोत्साहन देऊया. त्याच्यानंतर तिकडून आमचं चालू झालं, बा असं असं करायचं आता, हे हे तू करू शकतेस वगैरे. त्याच्यानंतर त्यांनी एक स्पर्धा भरवली जी जिल्हास्तरीय होती, त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेतला. तर त्याच्यामध्ये चांगलं परफॉर्मन्स दिला, त्यामुळे प्रथम क्रमांक तिथे प्राप्त झाला, म्हणजे गोल्ड मेडल मिळालं.
मस्त.
तर ते गोल्ड मेडल पाहून मनात अशी उत्सुकता निर्माण झाली की आपण अजून केलं पाहिजे, की आपल्याला हे जमतंय आता.
नक्कीच.
आणि आईवडील तर सोबत होतेच, ते बोलायचे तू आता एवढ्यापर्यंत आलेस ना, मग अजून पुढे जाऊ शकतेस.
बरोबर.
मग त्यांनीसुद्धा प्रोत्साहन दिले. त्याच्यानंतर मग परत ते सराव चालू झाला, आवड निर्माण झाली, नवनवीन गोष्टी कळत गेल्या. जे आमचे मनीष सर आहेत त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन दिले. तर मी मुलगी होते आणि आमच्या जिममध्ये काही महिलासुद्धा होत्या ज्या 30-40 वर्षाच्या होत्या, 50-60पर्यंतच्या, जे मास्टर 1 मास्टर 2 अशा असतात, त्यांनीसुद्धा सहभाग घेतला.
बरोबर.
तर ते सुद्धा त्यांना कसं वाटायचं, अबा वय झालंय आता कसं होणार, आम्हाला काय जमणार नाही.
बरोबर.
पण जे आमचे सर होते ते त्यांना नेहमी सपोर्ट करायचे, तुम्ही करू शकता, तुमच्यात ती ताकद आहे, तुम्ही करून दाखवूच शकता.
बरोबर.
त्यामुळे त्यांनासुद्धा मग आवड निर्माण झाली. मग त्यांच्यासाठी म्हणून किंवा सगळ्यांसाठी मिळूनच त्यांनी आमच्या आचऱ्यातच एक स्पर्धा भरवली, जिल्हास्तरीय होती. त्यामध्ये सुद्धा जामसंडे, देवगड, कणकवली, फोंडा इकड सगळ्या जिल्ह्यातले स्पर्धक सहभागी झाले. त्यामध्ये महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला, म्हणजे त्यांना सपोर्ट करण्यात आलं की तुम्ही करू शकता आणि तुम्ही करून दाखवलं.
बरोबर.
त्यांनासुद्धा प्रत्येक स्पर्धेत जे गट होते त्यामध्ये गोल्ड मेडल मिळत गेलं.
बरोबर.
त्यांनासुद्धा आवड निर्माण झाली की आपलं एवढं वय झालं तरी आपण करू शकतोय.
नक्कीच.
तर मग अजून ते त्यात वाहवत गेले, म्हणजे इतकी आवड निर्माण झाली की त्या स्वतः विचारायचे, सर कुठे स्पर्धा लागते का, बघा कुठे आहे का, अजून तुम्ही आम्हाला काय सांगू शकता, काय डाएट आहे याच्यासाठी.
बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं मत त्यात उमटत गेलं, म्हणजे आवड निर्माण होत गेली.
नक्कीच.
त्याच्यानंतर मग अनेक ठिकठिकाणी स्पर्धा झाल्या ज्या जिल्ह्यामध्येच होत्या, आपल्या कणकवलीमध्ये झाल्या, फोंडामध्ये झाल्या, त्याचबरोबर वेंगुर्ल्यामध्ये झाल्या आणि बांद्या साईडला झाल्या. त्याच्यानंतर मग एक न्यूज आली की नॅशनल स्पर्धा लागल्यास गुजरात सुरत येथे.
बरोबर.
तर मग तिथे आधी आम्ही सांगितले की नॅशनलला म्हणजे खूप हाय लेवल झाले ते, नको उगाच कशाला.
हो.
तरी पण आमचे सर जे होते आणि आई वडील, नाही तू जा, कुठेही स्पर्धा लागू दे, तू घे भाग, काय होईल ते होईल.
बरोबर.
मनात भीती कशी, एवढ्या लांब जायचं आणि कसं होणार काय होणार, नवीनच ना, म्हणजे आचऱ्यातून बाहेर कधी पडलोच नाही आम्ही, ना मुंबई पाहिली ना पुणे ना काय, त्यामुळे डायरेक्ट गुजरातला कसं जायचं.
बरोबर.
तर ते सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलं की बाबा नको, जाऊया आपणच आता, ट्राय तरी करूया, काय होतं ते तरी बघूया.
हं, हं. नक्कीच.
त्याच्यानंतर मग आम्ही सगळे मिळून जायचं ठरवलं आणि खूप सराव केला, म्हणजे करायचंच आहे करायचंच आहे, मोटिवेट करत गेले आमचे सर आम्हाला, नवनवीन गोष्टी सांगत गेले, त्यामध्ये आवड निर्माण करत गेले ते, नाही तुम्ही करू शकता, तुम्ही करूच शकता असं ते सांगत होते.
बरोबर.
त्याच्यानंतर मग आम्ही सगळे मिळून तिकडे गेलो आणि नॅशनल म्हटल्यावर तपासणी हे ते मेडिकल चेकअप होतं.
बरोबर.
तर ते वजन वगैरे चेक केलं, त्याच्यामध्ये जर अर्धा ग्राम जरी वजन वाढलं तरी ते बाद करू शकतात ना. तर मग त्यांनी बोलले काय, ते सकाळी तुमचं चेकिंग होणार आणि नंतर सांगितलं की संध्याकाळी होईल. त्यामुळे जी आमची सिंधुदुर्गची टीम होती सगळी जवळजवळ 2-2 दिवस उपाशी होती, कारण वजन वाढू नये म्हणून.
बापरे!
त्याच्यानंतर सगळं झालं चेकिंग वगैरे, सगळे सिलेक्ट झाले आणि दुसऱ्या दिवशी स्पर्धा होती. आदल्या दिवशी चेकिंग झाली, दुसऱ्या दिवशी स्पर्धा. त्याच्यामध्ये सगळे मनात तर भीती होतीच, बाबा एवढे स्पर्धक आहेत, कुठून कुठून आले होते, हरियाणा गुजरातपासून, खूप लांब लांब पंजाबपासून स्पर्धक होते. त्याच्यामध्ये मग आम्ही सहभाग घेतला आणि दिवसभर स्पर्धा चालू होत्या. दिवसभर खायचं नाही काय, फक्त प्रोटीन काय असेल ते घ्यायचं, ड्रिंक प्यायचं.
बरोबर.
त्याच्यानंतर मग स्पर्धा झाल्या. रिझल्ट ऑफकोर्स संध्याकाळीच लागला, त्यामुळे त्याच्यामध्ये गोल्ड मेडल प्राप्त झाले.
मस्त.
ज्या महिला होत्या त्यांनासुद्धा, जेवढे आम्ही टीम गेली होती त्यांना सगळ्यांना गोल्ड मेडल मिळालं आणि प्रमाणपत्र.
बरोबर.
आणि त्या गोल्ड मेडलपेक्षा तर वाहवा झाली जी आमची, आमच्या गावाची, आमच्या जिमची, ती फार चांगली होती.
बरोबर.
मग जिकडे तिकडे आमचे सत्कार होत गेले आणि खूप भारी वाटलं मग ते.
सध्याच्या तरुणींना तू काय संदेश देशील?
सध्याच्या तरुणींना संदेश देईन की तुम्ही सुद्धा करू शकता. म्हणजे अशी कोणतीच गोष्ट नाही की महिला करू शकत नाही, मुलगी एक करू शकत नाही. सध्याची परिस्थिती बघता तर महिलांनी सक्षम झालंच पाहिजे, स्वतःच्या पायावर कर्तृत्वावर उभं राहिलंच पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे त्यांनीसुद्धा तुम्हाला जे येतं त्यात त्यांनी पुढे गेलं पाहिजे. अजून असं म्हटलं नाही पाहिजे की मुलगी आहे मी कशी जाऊ पुढे.
बरोबर.
तर आजच्या युगात तर भरपूर तंत्र आहेत की आपण कुठेही आपलं नाव कमावू शकतो आणि आपल्याला खूप स्कोप आहे, मार्गदर्शनसुद्धा मिळतं.
नक्कीच.
आपण विचारलं किंवा चौकशी केली किंवा काय असेल ते. त्यामुळे त्यांनीसुद्धा केलं पाहिजे आणि स्वतःचा फिटनेससुद्धा जपला पाहिजे, एवढंच मी सांगेन. आणि त्यांनी ते करतील. त्यांना स्वतःवर आधी विश्वास व्हायला पाहिजे की मी करू शकते.
बरोबर.
इतर लोकं काय बोलतात याच्याकडे न लक्ष देता त्यांनीसुद्धा मनाला निश्चय करून कोणत्याही क्षेत्रात पुढे जाऊ शकतात ते आणि ते करतीलच असं मला वाटतं. सध्याची स्थिती पाहता तर महिलांनी सक्षम होणे फार गरजेचेच आहे. त्यासाठी त्यांनी कराटे किंवा जिम जॉईन करणे अतिशय गरजेचं आहे आणि ते स्वतः सक्षम होणे फार गरजेचं आहे. स्वतःची बॉडी हेल्दी ठेवण्यासाठी त्यांनी जिम जॉईन करणे गरजेचेच आहे. आणि कराटे असतील किंवा जे काही असेल ते आपण केलं पाहिजे. रनिंग आहे, किती स्पर्धा लागतात, रनिंगच्या असतात, त्या फुटबॉल आहे, जे म्हणजे क्रीडा स्पर्धा आहे किंवा स्पोर्ट्स आहे त्याच्यामध्ये त्यांनी भाग घेतला पाहिजे किंवा आपलं नाव कमवलं पाहिजे.
बरोबर. निश्चितच तेजल, तुझ्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. तू या कार्यक्रमात सहभागी झालीस त्याबद्दल तुझं आभार.
धन्यवाद.
मित्र हो, कोणतेही गोष्ट साध्य करण्यासाठी सातत्य आणि आत्मविश्वास महत्त्वाचा असतो आणि तेच तेजलच्या बाबतीत देखील घडलं. तेजलने स्वतःचा आत्मविश्वास जो आहे तो स्वतःच्या आत्मविश्वासाच्या जोरावर तिने आज गोल्ड मेडलपर्यंत तिने नॅशनल लेवलला प्राप्त केला आहे आणि आई वडिलांचा खंबीर पाठिंबा देखील तिच्या यशासाठी तिला पुरेसा जो आहे तो ठरलेला पाहायला मिळतो.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.